bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द.स. काकडे लिखित कादंबरी तमाशा, प्रकरण पाचवे. कंत्राटदार गोविंदराव आपल्या सुटलेल्या धोतरात पाय अडकून पडले. त्यांचं दाबाड फुटलं ना, पुन्हा उठून ते धावायला लागले. ते काड काड ऊस जळताना आवाज करीत खाली पडत होतं. ऊसात लपलेल्या सश्यांच्या कापसाचे बोळे उड्या मारीत बाहेर पडत होते. पादून घाण सोडणारी खोकडं सश्यांच्या पुढे धावत होती. त्यांना आता ससे दिसत नव्हते. स्वतःचा प्यारा जीव आवडत होता. तो जीव त्यांच्या पुढे पळत होता. त्यांच्या पुढं गोविंदराव देवा वाग्या भकास चेहऱ्यानं पुढनं पळत येत होता. उसाच्या बाजूनं धावत येणाऱ्या गोविंदरावाला तो आडवा आला. गोविंदराव, गोविंदराव! देवा वाग्या आरडला. जीव अंगात नसला गोविंदराव घामानं निथळत होता. देवा वाग्याला पाहता तो आणखी हबकला. न बोलता धावायला लागला तर त्याच्या गळ्यालाच देवा वाग्यानं मिठी मारली. पळून पळून गोविंदराव थकला दा. का रे देवा? आमची बानू, बानू! काय झालं तिचं? ती पळावली जागरणातून कुणीतरी. तर मला काय पुसतोस? तुमचा संशय आहे. कोण म्हणतो? सुरसिंगराव कंप्लेंट द्यायला गेले तुमच्या नावाची. काय म्हणालास? होय, पोलीस ठाण्यावर गेले ती. म्हणजे पिंपळवंडीच्या पोलीस ठाण्यात गेलेत की? तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? म्हणजे उत्तरात पोलीस ठाणा असताना पिंपळवंडीला कशाला जाईल सुरसिंगराव? अगाय, मग घात झाला. बानूला म्या पळवली ही त्या सुरसिंगरावाला कसं कळलं? म्हणजे महाउतारा लागू पडला. काय म्हणालास? म्याच अंदाज बांधला होता. देवा वाग्या चौताळत बोलला आणि त्यानं पायातलं खेटर काढून गोविंदरावाच्या थोबाडात ओढलं. देव्या भडव्या! गोविंदरावच्या डोळ्यांपुढे चांदण्या चमकल्या होत्या. सुरसिंगराव कायच म्हणाले नाहीत. म्हणजे त्यांनी पोलीस कंप्लेंट केली नाही? ते काय याला पोलीस कंप्लेंट करतील? पोलीस कंप्लेंट म्या करणार आहे. सुरसिंगरावाच्या ताफ्यातील मुरळी पळावली गेली नाही, माया तापातली मुरळी पळवली आहे. बानू नाही म्हणजे महा ताफ्या बंद. ती जर नाही तर म्या जागरण कसलं घाल? गपचीत बानू सांगा कुठं आहे ते.
ती उसात उतानी पडली आहे. उसात? हा. देवा वाघ्यानं उसाकडं पाहिलं तर तो धडधडून पेटला होता. पेटलेला ऊस पाहून त्याचं ऊर धडाडलं. गोविंदराव, ऊस तर जळतंय. उसातच मधभागी बानू आहे. म्हणजे तुम्ही तिला उसात नेली आणि तुमच्या पापाची उसाला शिक्षा झाली? बानूनं सराप दिला होता आम्हाला. कसला सराप? ह्या उसाच्या 4 लाखाची दमडी तुमच्या सामने राहणार नाही. ही समधी जळून खाक होईल. म्हणजे यो तुमचाच ऊस? होय बाबा, प्रवरानगरच्या शुगर फॅक्टरीला दिलेला ऊस. आता तो कारखाना माझ्या हातात थुक्का तरी हागेल काही? ते ऐकलं न वारं आल्या माणसागत देवा वाघ्यानं उडीच मारली. त्याचं तोंड उजळून निघालं. स्वतःशीच खंजेरी वाजवल्यागत त्यानं गिरकी घेतली. मग तो नेहमीच्या ठेक्यात बोलला, मल्हार मल्हार जय मल्हार. गोविंदरावानं भकास चेहऱ्यानं देवा वाघ्याकडं पाहिलं. गळपाचं पेंड सोडल्या वासरागत देवा उसाकडं पळाला होता. बानूच्या अंगापासून हातभर आग आली होती. ती तशीच बसली होती. धुराचा गुदमरा होत होता. तिला जागचं उठवलंच नव्हतं. तिला आलेला गोविंदरावाचा अनुभव भयानक होता. आग लागली नसती तर तो हलकट उसा बाहेर पळाला नसता. भानू, भानू! तिच्या मागणे खणखणीत आवाज झाला. बानूनं मानकाट वर केलं आणि तिचं डोळं विस्पारलं. हातात जागरणातल्या खंडोबाची दिवटी घेतलेला माणिक तिच्या सामने आला. कोण? म्या माणिक. माणिकराव तुम्ही? वय बानू, म्या माणिकच. तुझ्या हातात दिवटी कह्याला? ज्यानं तुला पळवली तिच्या इस्टेटला आग लावायला. म्हणजे या उसाला आग तो लावलीस? वय वय बानू, म्याच ही आग लावली या. तशी बानू सावजितानं उठली. तिनं त्याच्या तोंडावर हात ठेवला. मग बोलली, माणिक हळू बोल, तो दाईत ऐकल तर. तो भडवा काय ऐकतोय? ढुंगणाला पाय लावून पळालाय त्यो. त्याला पार हिव भरलंय. 4 लाखाच्या उसाची त्याला दमडी बी मिळत नाही आता. म्हणजे उसाच्या चहू अंगानं आग लावलीस तू? हा? होय बानू, म्याच आग लावली. आता ह्यो ऊस राहत नाही. ऊसाचा रस कढईत उकळी खायच्या आत ऊसच आगीत जळतोय.
का आग लावली तो माणिक? ही आग बानू तुझ्यासाठी लावली. काय म्हणतोस माणिक? वय बानू. म्हणजे? गोविंदराव तुला पळविणार हे तर माहीत होतं मला. तुला कसं माहीत? सोपानरावानं या गोविंदरावानं त्या कुकडी धरणाच्या इंजिनियर साहेबांना आखणी केली ती. कसली आखणी? हेच तुला उसात आणायचं आणि मग तर हरामखोर. पर इथं ते गोविंदराव एकटंच होतं. उसाला आग लागली या म्हणून त्या दोघांनी शेपूट घातलं, ते तसेच मागं पळालेत. काय म्हणतोस माणिक? तुझ्या खंडोबाची आण. खंडोबा महा आहे, तुहा नाही. म्या गोंधळी, म्या आंबेच्या नावानं उदे उदे बोलणार. उसाचा धग जवळ येताच माणिकनं बानूचा हात धरला आणि तिला बाजूला ओढू लागला. माणिक, चला बाहेर, चला जल्दीनं, नाहीतर उसाच्या कांडक्यागत तुहा बी कोळसा होऊन जाईल. माणिक मागणं बानू उसाच्या दुसऱ्या बाजूनं पळत बाहेर येऊ लागली. पळताना उसाच्या सरबाट पानाने हात पाय तोंड कापून निघत होतं. उसाच्या तुऱ्याचा घोस उधळत होता. पायाखाली ऊस मोडून पडत होतं, पण त्याची पर्वा होती कुणाला? माणिक न बानू उसाच्या बाहेर पडले तेव्हा त्यांना मोकळा श्वास घेता आला. त्या मोकळ्या श्वासानं बानूला बरं वाटलं. खालच्याच अंगाला मांडवी माया खळखळून वाहत होती. त्याच्यावर पाण्याचा भला मोठा डोह होता. कपर्दिकेश्वराचा डोह म्हणून तो प्रसिद्ध होता. पाण्यात हातपाय धुतल्यानंतर बानूनं उंजळीनं पोटभर पाणी घेतलं. माणिक तिच्याकडे पाहत होता. ती बरीच तहानलेली दिसत होती. पाणी प्यायल्यानंतर गुडघ्यापर्यंत पाय न ढोकरापर्यंतचे हात धुतले. तोंडावरनं पाण्याचा सपकारा मारताच तिच्या कपाळाला माखलेला सहारा भंडारा धुवून निघाला. पण त्याचा पिवळा रंग हळदीगत चेहऱ्याला होताच. माणिक, तो भानावर नव्हता. माणिक, काय म्हणते म्या? काय? खंडोबाची नवरी पाहतोय. काय? खंडोबाची नवरी पाहतोय. तिनं हळद लावली या कपाळाला तिची. आणि तुम्हा गोंधळ्यांच्या कपाळाला अंबाबाईचं नेहमी कुंकू लागली असतं त्याचं काय? खरं आहे, खरं आहे तुझं. पर बानू, तुझ्या कपाळाला रोजच हळद लागती या खंडोबाची नवरी म्हणून. माणिक, तुला काय म्हणायचंय? खंडोबाशी तुझं लगीन लागलं, तुझ्यावर तिची सत्ता राहिली आहे.
खंडोबाची सत्ता? होय, पर तुवा वाचवलं नसतं तर गोविंदरावानं भलतीच सत्ता गाजावली असती. ती गंभीर आवाजात बोलली. होय बानो, तू लुटली गेलीस असतीस आज. पर कशी मला बुद्धी आली आणि मी सुरसिंगरावांच्या बंगल्याकडे यायला लागलो. तुला त्या तीन खैसांचा डाव कुठं ऐकायला मिळाला? सुरसिंगरावाच्या केळीच्या वनात. तिकडं तू कायला गेलतास? भूक लागली ती. म्हटलं मिळाला एखादा पिकलेला घड. तर हे तिघे बसलेले पाहिले. त्यांच्या पुढं बाटल्या होत्या. मग काय, त्यांच्या गप्पा रंगतच होत्या. मग परासलं पहाटेला तुमच्या जागनात गोंधळ करायचा. त्यासाठी राजूच्या टोळीला सुपारी घेतली. राजूच्या टोळीनं दगडफेक केली की तुला सीतेगत खांद्यावर घालून राजू पळवणार होता. मग घडलं बी तसंच. म्हणून मी वासावर राहिलो आणि मला वाचवलं म्हण की. त्या खंडोबानं मला बुद्धी दिली म्हण की. कसं बी म्हण, म्या वाचले. बेस झाला का नाही? नाही तर उगा त्या रानडुकराने तुला. वय. तिच्या अंगावर शहाराच उठला. तसं झालं असतं तर. माणिकला अंदाज हवा होता. म्या उसाच्या आगीतच जळून घेतलं असतं. पर आग म्या लावली म्हणून तू म्हणतेस. नाहीतर ह्या कपर्दिकेश्वराच्या डोहात उडी घेतली असती. मग डोहातल्या साऱ्या माशांनी तुझे लचके तोडले असते. तुझे डोळे, ओठ, बोटांचं मांस खाल्लं असतं. दुसऱ्या दिवशी निस्ता सांगाडा राहिला असता. म्हणजे ह्या कपर्दिकेश्वराच्या डोहात मासे आहेत? होय, हे कपर्दिकेश्वराचं मंदिर, त्याचा हा डोह देवाचा डोह म्हणूनच ओळखला जातोय. इथं भील रामोशान मासं पकडायला बंदी. जर हे मासं कोणी पकडलं आणि घरला नेलं तर काय होतं? मासं कापायला लागलं तर निस्तं रगात सांडतं होतं. खायला गेली ते पचत नाही, माणूस मरतो. म्हणजे त्यामुळं ही अफवा पक्की झाली म्हण की. कपलेश्वराचं मासं दोन्ही पकडून आहे ही परंपरा झाली. त्यामुळं हे मासं माजलं. देवाचं मासं म्हणून त्यांना लोक डोहात भाकरी खायला टाकतात. मासं हे पोळला झाल्यात. गेल्या वर्षाची गोष्ट. कुणाची गोष्ट? वत्तूर हायस्कूलचं ते एरंडे सर. त्यांचं काय? त्याची शिला म्हणून बायको होती. बरं, ती पाय घसरून ह्या डोहात पडली. काय बी पत्त्या लागला नाही. दुसऱ्या दिवशी बिचारीचं माशीने दुर्दशा केली, प्रेत मिळालं. डोहात आपण उडी टाकल्यावर काय दुर्दशा झाली असती हे आठवून आठवून भानूनं खोटा विश्वास घेतला.
दोघेही मांडवीच्या प्रवाहाबाहेर आले. डाव्या अंगाला कपर्दिकेश्वराचं मंदिर होतं. त्याच्या पलीकडून तुकाराम महाराजांच्या गुरु महाराजांनी चैतन्य महाराजांची समाधी होती. त्याच्या जरा पुढं नदीच्या बाजूला चैतन्य महाराजांची ध्यानचिंतन करण्याची खोली दरीतली जागा होती. भानू, आता इथनं सुटायचं बघ. काय? तुला जर त्या सोपानराव विंजनेर साहेब आणि गोविंदरावानं पाहिलं आणि पुन्हा ते माझ्या मागे लागतील. त्यातला गोविंदराव आता तरी बाद झालाय, पर बाकीचे दोघं बोकं ते रान बोक्या गत तुला चिमण्या गत पत्करतील. मग म्या कुठं जावं? चल जाऊ की सुलतानपूरला. तिखं का ह्याला भुजंगराव पाटलांक पोचवतो. माणिक, आता भुजराव पाटलाचा वाडा मला बुगला म्हणजे खंडोबाची मुरळी म्या. त्यांनी सांगून ठेवलंय वाड्यात राहू द्या म्हणून यायचं नाही. तू आपला जेजुरीगड सांभाळ, तोच तुझा वाडा, तोच तुझा राजवाडा. तू आमच्याजवळ राहिली आणि काहीतरी अपशकुन होईल, पुन्हा काहीतरी विपरीत होईल. आणि तू ते खरं मानतेस? पहिलीच्या टायमाला त्याचं झालं, म्हाळसा फुका गेली का नाही? म्हाळसा माई थोरली भन, हा ती बी मुरळी म्हणून सोडली ती नाही का? मुरळी म्हणून सोडणार होते, पर तसं झालं नाही. लगीन ठरलं तर तिचं. भुजरंग पाटलानं सबूत पाळला नाही म्हणून मेली म्हणतात. वय, पर महाविश्वास नाही त्यांचा. बानू, माणिकचा आवाज उजळला. वय, ती पहिल्यापासून बिमार होती. आई सांगायची तिला दमाच होता. जादा चालली की तिला ढास लागायची. खोकला सुरू झाला की थांबायचंच नाही. त्यातच ती गेली तर बाकीच्यांनी परचा कावळा गेला. खंडेराया कोपला म्हणून दौंडी केली. देवा वाघ्याला काय, तो दिसापिंडीचा कावळाच. लोकांच्या शब्दासाठी तो हाजीर. म्हणजे देवा वाघ्याशी तुझ्या मनात आदर नाही? तेनच माझ्या जिंदगानीचं वाटोळ केलंय. तेनं काय केलं? तेनं माझ्या लगीन देवाच्या काठीशी लावलं. तेनच माझ्या साध्या भोळ्या बापाला घाबरून सोडलं. बानूला मुरळी म्हणून सोडायला लावलं. पण देवा वाघ्यात तुला लई जपतो. सोन्याचं अंड घालणाऱ्या कोंबडीला कोणी बी जपतं. म्हणजे देवा तुला राब राब राबवतो तर काय? म्या ताफ्यात भाग घ्यावा म्हणून किती तडफडत होता.
तिची ती म्हातारी मुरळी कोण म्हणजे का? हां, ती म्हणजीच. एक काळ तिनं लय गाजवला. दिसाय पण नुसती अप्सरा होती. ती पडली रवी रोगाने बिमार, छातीत धरून खोकत पडली या. कोण करेल तिचं समज? तळगावाच्या टीव्ही हॉस्पिटलात जायचं म्हणत होती देवाला. मग काय केलं देवानं? काय म्हणतोय, चाललंय आज उद्या. ती निर्विकार बोलली. म्हणजे आज म्हणजे मेल्याबगर तिचा कुड्या काय उजेडात नाही म्हण. होय, माही तीच अवस्था होणार आहे तिच्या फडात. जिंदगीभर जागरणात रात्रभर भूतागत नाचायचं. मग एखादा गोविंदराव येणार असून. बाण लई लवकर डोकं उघडलं तुझं. मला वाटलं ना का तू अशीच ह्या खातिरात पडते काय. या खातिरात पडलेलीच आहे म्या. बानू, असाच म्या ह्या गोंधळाच्या खात्यात पडलो. 5 वर्षे म्या संबळ बडावला. जागरणाच्या जोडीनं म्या गोंधळ घातला, घसा ताणला, गोंधळाची गाणी म्हणून घशाच्या शिरा ताणल्या. बानूच्या गावच्या रतन गोंधळाचा माणिक, चांगला आडवा तिडवा गडी, गोंधळा संबळ लय चांगला वाजवायचा. असा शिरोली तमासगीर दत्तोबा तांब्याकडे लग्न निघाले. वाजंत्रे आले, बाजारपेठला मिरवणूक निघाली. समधी टाईट गडी. वाजंत्र्याने ही दारू मारली होती. त्यात पोटात लग्नाची अपुरी लापशी. दारून घेतला की ताबा. चांगली काळजाला भिडली. लग्न बड्या तमासगिराच्या पोराचं. वाजंत्र्यांची ही तरा. तासेवाल्याच्या काळ्या कोंबडीचं पाय उकिरड्यात. जसं दिशाहीन नाचतात तशा नाचत होत्या. कडेवाल्याचं कडं फटाकड्या गत तडफडत होतं. पण मधीच ते जाळावर धारण करायला गेला आणि कडेवाल्यानं टाकलं की जाळात. चांबड्याची राख कपाळाला लावायला लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.